परभणी शहरातील नरेश सिनेप्लेक्स येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट अंबिकानगर येथील आकाशकन्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना नरेश सिनेप्लेक्सच्या माध्यमातून हितेंद्र तलरेजा यांच्या वतीने दाखवण्यात आला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट अतिशय हृदयस्पर्शी आहे आणि या चित्रपटातील शेवटचे क्षण हे अत्यंत भावनिक करणारे आहेत. हा चित्रपट पाहताना शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षिका इतके भावूक झाले होते की त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनाला उजाळा देणारा हा चित्रपट पाहून त्यांच्या कार्यातून, पराक्रमातून आणि बलिदानातून विद्यार्थ्यांनी त्यांच्या कार्यास, त्यांच्या सहनशीलतेचा आदर्श घ्यावा या हेतूने सदरील चित्रपट दाखवण्यात आला असल्याचे वक्तव्य शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी व्यक्त केले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर हर.
अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने हा पिक्चर मांडलेला आहे आणि नक्की बघा जाऊन, कारण जे आपल्या महाराजांनी आपल्यासाठी सोसलं आहे, त्यांना खरं तर ते त्यांच्याकडे एवढं स्वराज्य होतं, ते मस्त राहू शकले असते, पण नाही, त्यांनी पुढचे जे आपले जे स्वराज्य जे आहे ते आपलं म्हणजे सगळं आपण सुखरूप राहावं. आज त्यांच्यामुळे आज आपण सुखरूप राहिलेलो आहोत. तर हा चित्रपट नक्की बघा, आपल्या मुलांनाही दाखवा आणि खूप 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 सुंदर चित्रपट आहे. धन्यवाद.
मी आकाशकन्या कल्पना प्राथमिक शाळेतून एकूण विद्यार्थी 307 विद्यार्थी आज हा चित्रपट सिनेमा पाहण्यासाठी आलेले आहेत. परंतु हा ऐतिहासिक चित्रपट असल्यामुळे सर्व मुलांना ऐतिहासिक चित्रपटाविषयी माहिती झालेली आहे आणि हा चित्रपट पाहून सगळी मुलं भावूक झालेले आहेत.
आता मला इतकं छान वाटतं की मी चौथीची एक इतिहासाची शिक्षिका आहे आणि खूप भयानक होतं हे सगळं. इतकं सहन केलं आहे आणि मुलांना सुद्धा मला हेच सांगायचं आहे इथून की हे सगळं त्यांनी अनुभवलंय, हे सगळं जे आज त्यांनी बघितलंय, हे सगळं संभाजी महाराजांनी सगळं सहन केलंय आणि हे जे सहन केलेलं आहे ते त्यांचं असं नुसतं वाया जाऊ देऊ नका. त्यांचे विचार जे आहेत ते कायम पुढे कायमस्वरूपी पुढे चालून राहू द्या.
आरुषी राऊत, आकाशकन्या शाळेतून आलेली आहे. आम्हाला स्कूलमधून हा छावा चित्रपट बघण्यासाठी आणलं होतं. तर हा चित्रपट खूप असं हृदय स्पर्श आहे आणि या चित्रपटावरून आपल्याला इतिहासामध्ये काय काय घडून गेलं हे सुद्धा कळतं आणि संभाजी महाराजांना एवढं भयानक केलं त्याच्यावरून सुद्धा आपल्याला काही कळतं.
आकाशकन्या कल्पना प्राथमिक व माध्यमिक शाळा परभणी अंबिकानगर या ठिकाणाहून आम्ही सर्व विद्यार्थ्यांना घेऊन या धर्मवीर संभाजीराजे छावा हा चित्रपट पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमच्या विद्यार्थ्यांना हा चित्रपट अगदी हृदयस्पर्शी वाटलेला आहे. संभाजीराजांचे जे दृश्य पाहून, शेवटचे दृश्य पाहून विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून अगदी अश्रुधारा वाहत आहेत आणि हा जो चित्रपट आहे तो सर्वांनाच काहीतरी छान शिकवण देऊन जाणार आहे, एवढं मी आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगू इच्छिते.